Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. तालुक्यातील ग्रामपंचायतींचे पदाधिकारी आणि नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी लोकप्रतिनिधींनी बोलवलेल्या आमसभेमध्ये तक्रारींचा अक्षरशः पाऊसच पडलाय. विविध खात्यांच्या संदर्भात समस्यांचा भडीमार या ठिकाणी झाला. त्यामुळे माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे आणि आमदार लहू कानडे यांच्या संतापाचा पाराच चढला. त्यांनी संबंधित शासकीय अधिकाऱ्यांना धारेवरच धरलं. राहुरी इथे 5 डिसेंबर रोजी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या अध्यक्षतेखाली आमसभा पार पडली आहे. यावेळी श्रीरामपूरचे आमदार लहू कानडे, तहसीलदार चंद्रजीत राजपूत, पोलीस निरीक्षक धनंजय जाधव, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष बाबासाहेब भिटे, प्रभारी गटविकास अधिकारी सिनारे, जलजीवन मिशन पंचायत समिती, वन, जलसंपदा, महावितरण विभागांचे अधिकारी कर्मचारी, तालुक्यातील विविध ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य या ठिकाणी उपस्थित होते. जलजीवन मिशनच्या हर घर जल अंतर्गत पाणी योजनांच्या कामासंदर्भात सर्वाधिक तक्रारी समोर आल्या आहेत. कार्यारंभ आदेश देऊन एक वर्ष होऊनही योजनांची कामं सुरू झाली नाहीयेत. ठेकेदारानं कामं अपुरी ठेवली आहेत, मुदत संपली आहे तरी देखील कामं सुरू केली नाहीयेत, अशा तक्रारी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी मांडल्या आहेत. यावर आमदार तनपुरे यांनी जलजीवनचे अभियंते आणि गटविकास अधिकारी यांना धारेवरती धरलं. त्यांनी वरशिंदे येथील जलजीवनचे काम 8 दिवसामध्ये सुरू करण्याचे आदेश दिले आहेत. निधी मंजूर असलेल्या तलाठी कार्यालयांच्या बांधकामासाठी शासकीय जागा उपलब्ध करून द्यावी, अशी सूचना आमदार कानडे यांनी तहसीलदारांना दिली आहे. खुडसरगाव येथील लोकनियुक्त आदिवासी महिला सरपंच बेबीताई माळी यांचा 5 वर्षांचा कार्यकाळ येत्या 3 महिन्यामध्ये संपणार आहे, परंतु त्यांना आजपर्यंत सरपंच पदाचं मानधन मिळालं नाहीये, अशी तक्रार समोर आली. त्यामुळे आमदार तनपुरे यांनी लाल फितीच्या कारभारावरती संताप व्यक्त केला. ग्रामपंचायत पदाधिकारी नितीन कल्हापुरे, अर्जुन मसे, वैभव जरे, सुरेश शिरसाट तसेच प्रमोद तारडे, अयुब पठाण, निसार सय्यद, संजय खरात, प्रकाश देटे आदींसह मोठ्या संख्येनं नागरिकांनी या ठिकाणी समस्या मांडल्यात. बाजार समितीचे उपसभापती गोरक्षनाथ पवार, संचालक बाळासाहेब खुळे, सुरेश निमसे, रवींद्र आढाव, भारत तारडे आदी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सुरू करण्यासाठी हिवाळी अधिवेशनामध्ये आवाज उठवावा, अशा मागणीचं निवेदन पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या तरुणांनी दिलं आहे. शालेय पोषण आहार तयार करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी मानधन वाढीसह विविध मागण्यांचं निवेदन दिलं. आमदार तनपुरे आणि आमदार कानडे यांनी निवेदनं स्वीकारली आहेत.
आमची जुनी मागणी दर पंचवार्षिकला आम्ही किंवा वर्ष 2 वर्ष झाले ग्रामपंचायत मार्फत आम्ही ठराव घेतो, प्रस्ताव पाठवतो जिल्हाधिकाऱ्यांकडे, बीडीओकडे, तहसीलदाराकडे. आता मी मागच्या 2 महिन्यापासून आम्ही प्रस्ताव पाठवले, परंतु आमच्या प्रस्तावाची काही कोणी दखलच घेतलेली नाही. त्याचप्रमाणे आपलं नवरीन कॉलनी गाव होतं, त्या ठिकाणी मी ग्रामपंचायत सदस्य आहे. त्या ठिकाणी जवळजवळ 1,500-1,000 लोकसंख्या असल्यावर वार्ड येतो, पण त्या ठिकाणी जर हिंदूचं जर एखादं निधन झालं तर त्यांना सुद्धा अंत्यविधीसाठी एक तर तालुक्याला जावं लागतं किंवा राहुरी जावं यावं लागतं. तर त्या ठिकाणी गट नंबर, शासकीय गट नंबर एक 682 गट नंबर आहे शासनाचा आहे. तर त्या ठिकाणी आम्ही प्रस्ताव पाठवतो ग्रामपंचायतीच्या ग्राम सभेची मासिक मिटिंगची बैठक घेऊन, परंतु कोणी दखलच घेत नाही. तर आपण त्यावर विचार करून दखल घ्यावी आणि आमचा प्रश्न सोडवावा अशी मी तालुका ग्रामपंचायत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
चंदू काका ज्वेलर्स सादर करत आहे गोल्डन धमाका ऑफर. जिंका लाखोंची बक्षिसं. ऑफर शानदार, बक्षिसं धमाकेदार. कालावधी 15 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. प्रथम बक्षीस 1 लाखाचं सोनं, दुसरं बक्षीस बँकॉक ट्रिप, इतरही भव्य बक्षिसं. शुद्धता और सुंदरता साथ साथ. चंदू काका ज्वेलर्स, वसंत टॉकीज रोड, अहमदनगर, बेलापूर रोड, श्रीरामपूर आणि धामणगाव रोड, कडा. चंदू काका ज्वेलर्स.